बँकांचं भवितव्य आहे का? कारण की सातत्यानं आता कमर्शियल बँका, प्रायव्हेट बँका याकडे बहुतांश लोकांचा झुकता कल आहे. अशा परिस्थितीत सहकारी बँकांचं काय भवितव्य आहे?
एक गोष्ट तुम्ही बघाल तर सहकारी बँकेचं मॉडेल कधी फेल गेलेलं नाही. फेल गेल्या ते सहकारी बँका फेल गेल्यात. आणि सहकारी बँका कशामुळे फेल गेले गेले गेल्यात तर नव्याण्णव टक्के बघायला जाईल तर गैरव्यवहार. सहकारी बँकांचं मॉडेल, सहकाराचं मॉडेल फेल गेलं असं कुठेही उदाहरण नाही. मग या सहकारी तत्वावर चाललेल्या अनेक बँका आज भारतात नंबर वनच्या, म्हणजे भारतात या सहकारी बँकेमध्ये जेवढ्या पहिल्या सात बँक बँका आहेत मोठ्या, त्या सगळ्या महाराष्ट्रात आहेत. ज्यांचं दहा हजार कोटीच्या वर डिपॉझिट आहे, सगळ्या बँका महाराष्ट्रात आहेत. त्यामुळं सहकार फेल गेला असं मी मानणार नाही. भ्रष्टाचार कुठं नसतो, गैर गै गैरव्यवहार सगळीकडेच आहे. या जिथं पैसा आहे, माझं एक स्टेटमेंट आहे, तसं मी साधा कार्यकर्ता आहे, पण पैसा आणि नैतिकता यांचं विळ्या भोपळ्याचं वैर आहे असं मी नेहमी म्हण म्हण म्हणतो. पूर्वीच्या वेळी सा सावकारांवर पण कुठलाही लॉ नव्हता. नैतिकता हेच हे हे हेच होतं. म्हणजे नैतिकता कधी ते पाळलं, कोणी ज्याला पैसा पाहिजे तो नैतिकता पाळत नाही. पण जर नैतिकता पाळून जर सहकारी बँकेचा मॉडेल जर चालवलं तर शंभर टक्के ते यशस्वी होत होतं. अनेक उदाहरणं आहेत. पण जिथं गैरव्यवहार आहे हेच मग गैरव्यवहार कुठं नाही. मग तुम्ही राष्ट्रीयकृत बँकेमध्ये बघायला जाल तर सत्तर हजार कोटीचा गैरव्यवहार झाला, बहात्तर हजार कोटी रुपये केंद्र सरकारने कॅपिटल म्हणून इन्फ्यूज केले. झालाच की. आज स्टेट बँकेपासून गैरव्यवहार नसतर एकही बँक नाही.
बरोबर.
मग तुम्ही अनेक मोठमोठी लोक ते तेरा हजार कोटी येऊन मल्ल्या पळाला काय आणि हे पळाले काय. पण या सगळ्या सहकारी बँकांचा जीव लहान असल्यामुळं यांच्याकडं एक साधं पन्नास हजार रुपये कोट पन्नास हजाराचा घोटाळा देखील हा त्या आर्थिक परिस्थिती त्यांची बदलायला कारणीभूत ठरतो. सहकारी बँकेला कोणाचं भांडवल नाही, कोणाची मदत नाही, राज्य शासनाची नाही किंवा केंद्र सरकारची नाही. मी असं म्हणणार नाही की तिकडं आहे म्हणजे आमच्याकडं पण चालवून घ्या, पण ती सगळीकडे हे आहे.
बरं.
पण तिथं मात्र त्यांना केंद्र शासन कॅपिटलच्या रूपाने ते इन्फ्यूज कर करतं. इथं मात्र या स्वतःच्या पायावर उभं राहिलेल्या बँका आहेत, त्यांना कुठल्याही शासनाची मदत नाही. हे सभासद आपापल्या पैशातनं वर्गणी काढून कॉन्ट्रीब्युट कर करून शेअर कॅपिटलच्या माध्यमातून आपापली संस्था उभी कर करतात. त्यामुळे सहकारी बँकेचं भवितव्य उज्ज्वल आहे का तर उज्ज्वलच आहे. कारण एकच गोष्ट सांग सांगतो, या सगळ्या बँकांचा उद्देश काय आहे की लोकांचा पैसा या बँकेच्या माध्यमातून अर्थव्यवस्थेत आणायचा. हा उद्देश शासनाचा, केंद्र शासनाचा अर्थव्यवस्थेला सगळ्यात प्रभावीपणे कोण पार पाडू शकत असेल तर सहकारी संस्था, सहकारी पतसंस्था, सहकारी बँका. म्हणजे माझं एक नेहमी उदाहरण देतो, एखाद्या भाजीवाल्याचे पन्नास रुपये डेली कलेक्शनच्या माध्यमातून अर्थव्यवस्थेत आणायचं काम सहकारी बँका, पतसंस्था जेवढ्या चांगल्या प्रकारे करू शकतात तेवढे I C I C I bank करू शकणार नाही. आमच्या भाजीवाल्याला I C I C I bank language is the barrier, ते जाऊ शकत नाही तिथं. त्यामुळे खेडेगावातला, तळागाळातल्या गाडग्या मडक्यात असलेला पैसा अर्थव्यवस्थेत आणायचं असेल तर सहकारी बँकिंगचं मॉडेल हे जगलं पाहिजे, नुसतं वाढलंच पाहिजे.
फक्त त्यामध्ये तुम्ही म्हणता रिझर्व्ह बँकेला जे पाहिजे फिनान्शियली स्ट्रॉंग, फिनान्शियली स्ट्रॉंग, हे फिनान्शियली स्ट्रॉंग होण्याकरता आज आधुनिकतेचा आम्हाला थोडासा वापर आत्मसात केला पाहिजे. आमचे आर टी जी एस असतील, आधुनिक बँकिंगची आम्हाला थोडंसं कॉम्पीट करावं लागतं. पण आजही या तळागाळातल्या लोकांचा जेवढा विश्वास या सहकारी बँकिंग सेक्टरवर आहे तेवढा दुसरीकडे कुठेही नाही. आणि प्र प्रमाण भारताच्या एकंदर अर्थव्यवस्थेमध्ये कमी असेल, एकंदर ठेवींमध्ये आमचं प्रमाण तीन टक्के असेल, पण तळागाळातल्या लोकांना या क्षेत्राशिवाय दुसरं कुठलंही क्षेत्र क्षेत्र आज एवढं इफेक्टिव्हली मदत करू शकत नाही जेवढे सहकारी बँकिंगचे क्षेत्र मध्यमवर्गीयांच्या मागं ठामपणे उभं आहे. त्यामुळे याला भवितव्य आहे, अजिबात हे करायचं कारण नाही. पण ज्या स्पर्धेमध्ये टिकायचं असेल, हां, जिथं भ्रष्टाचार नाही, जिथं गैरव्यवहार नाही, त्या बँका आज कुठेही हललेल्या नाहीत, कुठेही त्यांचं आज उत्कृष्ट आहेत, दिवसेंदिवस पुढे चालल्यात. ज्या काही झाल्यात त्या चुकीच्या गैरव्यवहारामुळे झाल्यात. गैरव्यवहार का झाला हा वेगळा विषय, त्याच्यावर आम्ही कंट्रोल करू शकलो नाही का, आमचं ऑडिट डिपार्टमेंट काय करत होतं हा वेगळा विषय. पण जिथं नैतिकताच आहे, एखाद्या मनातच वाईट आहे, चोरी करायचीच आहे, इंटेन्शनच मालाफाईड आहे, आणि तुम्ही कितीही कंट्रोल केला तरी ते त्या होण मग योग्य माणसाची निवड हे सभासदांनी करणं हा खरा याच्यावरचा उपाय आहे. आणि त्याच्याकरता सभासदाला एज्युकेट केलं पाहिजे, त्याला प्रशिक्षण दिलं पाहिजे. कोणता मनुष्य तुम्हाला हे बँक चालवायला चांगला आहे, त्याचं कॅरेक्टर काय, ट्रॅक रेकॉर्ड काय. नाहीतर आज वर्षानुवर्ष बघायला जाल तर इलेक्शन होत नाही, बिनविरोध येतात, तोच मंडळी वर्षानुवर्ष, तो गेले की त्याचा मुलगा, तो गेले की त्याचा नातू, अशा प्रकारे जे वंश परंपरागत लोक त्या विशिष्ट संस्थेवर दिसतात. हे बदलायचं असेल तर सभासदाचं प्रशिक्षण.